लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन माध्यमांशी संवाद साधला यावेळी त्यांनी सांगितले की यावर्षी चौसष्ट कोटी लोकांनी मतदान केलं व त्यामध्ये एकतीस पॉईंट दोन कोटी महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून विश्वविक्रम केलेला आहे जगातील सर्वात मोठ्या निवडणुकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळवणाऱ्या सर्व मतदारांना त्यांनी यावेळी उभे राहून सलाम केले वी हॅव क्रिएटेड अ वर्ल्ड रिकॉर्ड ऑफ सिक्स हंड्रेड फॉर्टी टू मिलियन प्राऊड इंडियन वोटर्स दिस इज अ हिस्टोरिक मोमेंट फॉर ऑल ऑफ अस फॉर द नेशन एज ए होल सिक्स हंड्रेड फॉर्टी टू एव्हर एअर इन दर्ल्ड इन एनी ऑफ द इलेक्ट्रल एक्सरसाइज दॅट्स व्हॉट इज द नंबर ऑफ वोटर्स and this is just to give you some small statistics this is 1.5 times of the voters of all g7 countries us uk france germany italy japan canada all put together we are comparing voters not electors and it is 2.5 times of the voters of 27 countries in the eu that has been the incredible power of the voters of india Let's see what happened next. There are 312 million proud women voters. This is also the highest ever in the world. It is larger than the 2019 elections, both the total and the women voters. So, this we feel is the moment that we must cherish, we must celebrate, and we want to give them. ए स्टँडिंग ओबेशन टू ऑल आर वोटर्स बाय दिस आय वुड यू टू जॉईन एन सल्यूट ऑल आर ऑल आर वुमेन वोटर्स हू हॅव्ह रिअली कमेंट वोटेड इन दिस इलेक्शन इन्क्लुडिंग ऑल ऑफ यू आपला भारत चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका रवींद्र थोरात हो आपला भारत न्यूज बदलाभूत